जालन्याच्या जामवाडी परिसरात मित्राची हत्या करणाऱ्या एकाला पोलिसांनी जेरबंद केलाय. मित्रानं केलेल्या शिवीगाळीचा राग मनात धरून आरोपीनं मित्राच्या गळ्यावर कुऱ्हाडीनं वार केले आणि त्याची हत्या केली. या प्रकरणी जालना पोलिसांनी आरोपीला अटकही केली आहे. करमाळ्यातील शेलगाव वांगीमध्ये तरुणाचा पहलगाम समर्थनार्थ वादग्रस्त स्टेटस ठेवण्यात आलेले होते. या स्टेटस विरोधात करमाळा police स्टेशनला गुन्हा दाखल झालाय. समाजाच्या भावना दुखावल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. उल्हासनगरमध्ये जुन्या वादातून एका तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली. तीन जणांनी मिळून लाकडी बांबू आणि पट्ट्यांनाही मारहाण केली आहे. या मारहाणीतून वाचण्यासाठी तरुणानं तेथून पळ काढला. या प्रकरणी गुन्हा दाखल झालाय. पुण्यातील कोंढवा परिसरात गोळीबाराची घटना घडली आहे. शालिनी कॉटेज, साळुंके विहार रोड येथे श्रीकांत कानडे या व्यक्तीच्या राहत्या घराच्या काचेवर गोळीबार झाल्याची घटना घडली. सुदैवानं यात कोणीही जखमी झाला नसून police या घटनेचा अधिकचा तपास करतायत. Beed च्या माजलगावमधील मराठवाडा अर्बन क्रेडिट सोसायटीमध्ये पंधरा कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचं उघडकीस आलं. या प्रकरणात पतसंस्थेचे अध्यक्ष, कर्मचारी, लेखापरीक्षक आणि मालमत्ता खरेदीदार अशा चोवीस जणांविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. Beed च्या आष्टी तालुक्यातील खडकत येथे एका चौकातील झेंडा काढण्याच्या कारणावरून दोन गटात वाद झाला आणि या दरम्यान दगडफेक आणि काठ्यांनी मारहाण झाल्याचंही समजतंय. या प्रकरणी पंचेचाळीस जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून एकवीस जणांना अटक झाली आहे. Nagpur आत चोरीच्या वाहनाचा वापर करून घरफोडी करणाऱ्या टोळीला अटक झाली आहे. गुन्हे शाखेच्या पथकानं ही कारवाई केली. आरोपींमध्ये एका अल्पवयीन मुलाचा समावेश आहे. एका रात्रीत शहरात चार घरफोड्या, वाहन चोरी आणि दुकानावर दरोड्याची घटना घडलेली होती. अकोला जिल्ह्यातील अकोटमध्ये दिवसा घरफोडी करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी अटक केलेली आहे. या चोरट्यानं एका घरातून रोख रकमेसह दागिने लंपास केलेले होते. त्यानंतर अवघ्या दोन तासातच पोलिसांनी आरोपीच्या मुसक्या आवळल्यात. सोलापूरमध्ये गांजाची वाहतूक करणाऱ्या दोघांना पोलिसांनी अटक केली. त्यांच्याकडून आठ लाख अडतीस हजार रुपयांचा तेहतीस किलो गांजा आणि बावीस लाख रुपयांचा आयशर टेम्पो असा एकूण तीस लाख अडतीस हजार तीनशे पंच्याहत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त झालाय. जालन्याच्या जामवाडी शिवारात एका तरुणाची हत्या झाली आहे. देऊळगाव राजा रोडवरील एका पेट्रोल पंपाजवळ मयत तरुणाचा मृतदेह आढळला. या घटनेनं परिसरात एकच खळबळ माजली आहे. तालुका जालना पोलिसांकडून हत्येचा अधिकचा तपास सुरू आहे.